साहेबा समंदर असं करूयात, असं करूयात. साहेबा समंदर तेरी आंखों में बह गए. कशाबद्दल मला रडत होती, मला काय असं सिच्युएशन झाली होती की मी रडण्यापर्यंत पोहोचली, मी सगळं विसरून गेली आणि स्वतः खरंच मी क्यूट दिसते रडताना, ह्या गोष्टीचा मला आनंद होत होता. हे घ्या मॅडम. रात्री झोपायच्या आधी तिने तिच्या पप्पाला सांगितलं होतं.
मी फक्त असा पेज देऊन.
हा ठीक आहे, तू एक काढून घे. तर लिव्हिंग ॲप्लिकेशन बनवायला लावलं होतं आणि इथे आता चेक करणं चालू आहे की बरोबर लिहिलं आहे की नाही म्हणून. रीड करता येते का मॅडम? किती सिरियस होऊन रीड करते पिया. बरोबर आहे का? अहो
हे पण लिहिलं असतं ना की लवकर पिकअप करणार आहे.
लवकर का पिकअप करायचं आहे?
लवकर.
काय गरज नाही का? बस काय गरज नाही आहे.
2 वाजता.
चला तर व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच तुम्हाला जी मी क्लिप दाखवली ना त्याच्या बाबतीमध्ये बोलतेच मी पुढे, पण सगळ्यात आधी तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आणि सकाळी सकाळी मस्त इथे माझी आंघोळ करून झाली आणि मला असं वाटतंय की आज माझा जो दिवस आहे ना खूप जास्त धावपळीचा जाणार आहे. बरेच काम आहे जे मला आजच्या दिवशीमध्ये उरकून घ्यायचं आहे, कारण आम्हाला उद्यासाठी कुठेतरी निघायचं आहे. तसं तर आम्ही आजच निघणार होतो, पण because of पिया आमचा आज प्लॅन जाणं कॅन्सल झालं. तर गोष्ट अशी झाली की आम्ही म्हणजे आता असं ठरलं होतं की थंडी छान सुरू झाली ना की आपण कुठेतरी फिरायला जाऊया आणि 2-4 दिवस तिकडे मस्त स्टे करूया. डेस्टिनेशन आमचं अजूनही फिक्स नाही आहे, पण जाऊया. तसं महाबळेश्वर म्हणा किंवा मग लोणावळा, नाहीतर मग माथेरान असं कुठेतरी जाऊया. म्हणजे असा प्लॅन केला होता की आपण गुरुवारी जायचं, गुरुवारच्या रात्री तिथे राहायचं आणि शुक्रवारची रात्री तिथे राहायचं आणि शनिवारी जे आहे ते आपण रिटर्न यायचं, असा प्लॅन करून, किंवा 2 दिवसात एक नाईटचा जो आहे तो स्टे करायचा आणि घरी यायचा. म्हणजे नेक्स्ट डे आपण जे आहे ते रिलॅक्स घरी राहू शकतो आणि मग सोमवारपासून जो तो तुझ्या त्याच्या कामाला मोकळं. पण गोष्ट अशी झाली की पिया अजिबात ऐकायला तयार नव्हती. म्हणजे तिच्या स्कूलमध्ये ना स्पोर्ट डे आणि ॲन्युअल डेची प्रॅक्टिस चालू आहे, ज्याच्या दोघांमध्ये तिचं पार्टिसिपेशन आहे आणि मग त्यांचं रिहर्सल जे आहे ती कंटिन्यू होते. मग तिचं असं म्हणणं होतं की मम्मा माझी रिहर्सल होणार नाही आणि म्हणून मला स्कूलला जे आहे ते अजिबात सुट्टी घ्यायची नाही आहे. आणि आम्ही तिला गेल्या आठवड्यापासून समजवण्याचा प्रयत्न चालला आहे की पिया काही होत नाही, तू नेक्स्ट डे जे आहे ते आल्यानंतर पुन्हा प्रॅक्टिस करू शकते. कारण असं नाही की आल्या आल्या लगेच तिचं जे आहे स्पोर्ट डे किंवा ॲन्युअल डे आहे, पण नाही, तिला ऐकायचंच नाही आहे. कारण टीचरने सांगितलं आहे की अजिबात सुट्टी घेऊ नका म्हणून आणि ती अगदी परफेक्ट असते, टीचरने सांगितलं तसंच ऐकायचं. कधी कधी मला असं वाटतं की असं तिचं हे जो स्वभाव आहे तो चांगला पण आहे, असं थोडं प्राऊड फिलिंग वाटते की नाही तिला सुट्टी घेऊ घेऊ वाटत नाही किंवा अभ्यास ती कधी पेंडिंग ठेवत नाही. पण हे परफेक्शनच्या मागे ना माझे खूप जास्त हाल होऊन जातात असं मला वाटतं, कारण तिला हे सगळं समजवणं मला खूप जड जातं.
आणि बघा, ह्या तिच्या अशा वागण्यामुळे आमचा आजचा पण प्लॅन जो आहे तो फ्लॉप झाला आहे. म्हणजे त्यांनी सुट्टी घेतली आहे, पण आता निवांत आम्ही घरीच बसून राहू, जाणं कुठे होणार नाही. तर असं आहे. आणि म्हणून तिला ते सकाळी त्याआधी सगळ्यात आधी तिच्या हातामध्ये ते लिव्ह इन ॲप्लिकेशन दिलं. तिने ते बघितलं, मगच ती बेडवरून खाली उतरली. नाही तर तिचं असं होतं की आपण उद्या पण कुठे निघायचं नाही आणि मला सुट्टी अजिबात घ्यायची नाही. पण कसं बसं करून जे आहे ते तिला आता समजवलं आहे आम्ही. आता बघूयात आम्ही आता उद्या कुठे जाणार आहोत, काय जाणार आहोत. आज थोडा प्लॅन करतो, पण हे तर फिक्स आहे की उद्याच्या दिवशी सकाळी सकाळी निघायचं आहे. आणि असं होऊन जातं की आम्ही लास्ट टाईम पण ना आम्ही माथेरान गेलो होतो बघा, आणि तुमच्यासोबत शेअर पण केलं होतं. मावशी होते, माझी मम्मी ते होते, आम्ही असं ट्रिपचा प्लॅन करून गेलो होतो. आम्ही महाबळेश्वरला गेलो होतो, पण आम्ही फक्त तिथलं मॅप्रो गार्डन बघितलं होतं. त्या व्यतिरिक्त आम्ही तिथून काहीच बघितलं नाही. ते बघून आम्ही डायरेक्ट जे आहे पुढच्या प्रवासाला आम्ही आता बघूयात पिया आल्यावर तिचं काय रिॲक्शन असणार आहे आणि उद्याचा प्लॅन आमचं किती सक्सेसफुल होतोय, कुठे जातोय आम्ही. पण मग उद्या जायचं म्हणलं की मग आपल्याला 2 दिवस पण जायचं म्हणलं तर घराचं सगळं आवरून जा, परत पॅकिंग करा आणि हे सगळं असतं. पण ठीक आहे, आजचा दिवस आहे पूर्ण. बाकी व्हिडिओचं पण आहे, म्हणजे मला व्हिडिओची कामं आहेत ती पण मला वेळेवर कंप्लीट करून घ्यायची आहे. सोबत सगळी पॅकिंग म्हणल्यावर धावपळ तर मात्र माझी थोडी होणार आहे, कारण आपला प्रॉब्लेम हा असतो, कपडे आपल्याकडे खूप असतात पण घेऊ कुठले हे समजत नाही आणि तिथून जे आहे ते आपली लगबग जी असते ती सुरू होते. पण चला, जे काय होतंय मी तुमच्यासोबत सगळं शेअर करते. आताच मस्त माझी चहा घेऊन झाली आहे. म्हटलं सगळ्यात आधी अंघोळ केली मी आणि चहा घेतली आणि मग त्यानंतर जे आहे ते भरभर कामांना सुरुवात करेल म्हटलं. म्हणजे दिवसभरामध्ये हेअर पण जरा लवकर जे आहे ते वाहून जातात. बऱ्याच मला शॉर्ट व्हिडिओमध्ये कमेंट येत आहे की मी असं शेअर केलं होतं की माझा हेअरफॉल जो आहे तो कमी झाला आहे हळूहळू करून, तर तुम्ही कुठली रेमेडी वगैरे यूज करताय. मी लवकरच ना असं शेअर करते. तसं तर मी खूप जास्त असं काही प्रोडक्ट्स वगैरे काही यूज केलेले नाही आहे, पण हो, फक्त म्हणजे आपण घरच्या रेमेडींनी आपण जे आहे ते हेअरफॉल वगैरे स्टार्ट झाला आहे तो आपण कमी करून घेऊ शकत नाही. एखाद दोन प्रोडक्टचीही आपल्याला गरज पडते, सोबत चांगला डाएट, चांगलं जेवण याचीही गरज पडते. पण बघूयात, मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करते, कारण आज मला बरीच कामं आहेत, नाही तर आज तुमच्यासोबत सगळं शेअर केलं असतं. सो चला, असं शेवटपर्यंत मस्त व्हिडिओ बघा आणि बघूयात काय कसं होतं पुढचं. तसे तर रोज स्वेटर यूज होत आहे, पण त्यांना वॉश करण्याचा डोक्यात विचार येत नाही, कारण ज्या दिवशी वॉश केलं त्या दिवशी घालायचं काय, म्हणून मी काही त्यांना धुतच नव्हती. पण आता गावाला जायचं आहे म्हटल्यावर म्हटलं चला, दोघा तिघांचे जे आहेत ते स्वेटर धुवून काढलेत मी आणि बाल्कनीत आली होती, तर म्हटलं एक क्विक जो आहे तो तुम्हाला बाल्कनीचा टूर देऊया नेहमीप्रमाणे. आणि खरंच सांगते, ही शेवंती मी घेऊन ना खूप चांगलं काम केलं आहे मला असं वाटतंय. मला घ्यायची नव्हती तिला, कारण ती एवढ्या चांगल्या कंडिशनमध्ये नव्हती, पण ज्या पद्धतीने तिचे फुलं उमलताय ना, त्यांना बघून इतकं छान वाटतं ना, इतकं फ्रेश माइंड होऊन जातं ना. खरंच सांगते मी, प्रत्येकाच्या घरामध्ये एखादं तरी फुलझाड असलंच पाहिजे आणि ते फुलं जेव्हा आपल्या घरामध्ये उमलतात ना, मग त्याचा आनंद बघा तुम्ही किती मोठा असतो ते. नसेल अजूनही गार्डनिंग स्टार्ट केली ना तर नक्की स्टार्ट करा.
चला मी आता कपडे वगैरे बाहेर टाकून आली, पुन्हा एक वेळा मशीन लावलं आहे मी. आणि आता म्हटलं इथे बदाम भिजवलेले होते त्यांना आधी एन्जॉय करून घेऊया. कामं एवढी असतात ना बघा आपल्या डोक्यामध्ये की खाता खाता सुद्धा माझ्या डोक्यात विचार चाललेले असतात की हे करूया की ते करूया, कारण आज तर माझ्याकडे वेळच नाही आहे. म्हणजे असं आहे माझ्याकडे की रेग्युलर कामांसोबत व्हिडिओची हे एक्स्ट्राचे कामं करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर पॅकिंग झाली, पियाची तयारी झाली, हे सगळ्या गोष्टींना एक तेवढ्याच दिवसामधून आपण वेळ काढायचा कुठून असं होऊन जातं. त्यामुळे खाता खाता सुद्धा डोक्यात चाललेलं असतं की चला हे आवरून घेऊ ते आवरून घेऊ. आणि तुम्ही इथे मला बघता जे जसं माझी कामं चाललेली आहेत. एक गोष्ट चांगली झाली ती म्हणजे सकाळी जे आहे ना भाजी बनवून झाली, म्हणजे आता मला दुपारी फक्त चपाती बनवायचं टेन्शन आहे, तेवढं एक काम माझं कमी झालं आहे. ॲक्च्युली समजत नाही की आता काय करायचं आणि मी तुमच्यासोबत शेअर करते. जर तुमच्यापैकी कुणाला याचं बेटर सोल्युशन माहिती असेल तर नक्कीच सांगा. म्हणजे बघा आता जवळजवळ 11:45 झाले असतील की नाही 12:15 झाले असतील मे बी. आता मी आता चपात्या वगैरे बनवल्या मस्त आणि तेवढ्यात पियाच्या पप्पांना कॉल आला की पियाचं जे आहे ते पोट दुखतंय आणि तुम्ही तिला घ्यायला या म्हणून. म्हणजे ते ऐकताच मला असं झालं ना बापरे आता काय करू म्हणून. तर मागे बघा मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं पियाचं कंटिन्यू पोट दुखणं जे होतं ना मध्ये मध्ये तिचं स्टार्ट होत होतं. स्कूलमधून फोन यायचा, जेव्हा माझे मम्मी पप्पा आले होते ना तेव्हापासून ही सुरुवात झाली होती तिला. मध्ये मध्ये स्कूलमधून फोन यायचा टीचरचा आणि मग तिला घ्यायला जावं लागायचं. नाहीतर मग असं व्हायचं मी सकाळी सकाळी टिफिन वगैरे बनवून ठेवायची आणि अचानक म्हणायची की मम्मा माझ्या पोटात दुखतंय आणि रडायची आणि जायचीच नाही. म्हणजे अक्षरशः तुम्हाला बघा मी आज सकाळी शेअर केलं की तिला म्हणजे एक दिवसाची सुट्टी पाहिजे तर ती लिव्हिंग ॲप्लिकेशन द्यायला लावते. आणि तेव्हा आमची सिच्युएशन अशी होती की ती म्हणजे डायरेक्ट रडून आम्ही तिला सांगायचो की तू जा स्कूलला, काही सांगू नको, तू नाटकं करते वगैरे, पण ती रडून रडून स्कूलला जायचीच नाही. म्हणजे एवढं जे आहे परफेक्शनच्या मागे धावणारी पोरगी माझी, आणि ती स्कूलला काही तेव्हा जायची नाही. आमचे दोन जे आपले 6 माही पेपर असतात ना दिवाळीच्या अराउंड जे होतात ते महत्त्वाचे, ते दोन पेपरसुद्धा तिचे जे होते ना ते तिला देता आले नव्हते पोटदुखीमुळे. मग म्हटलं हे काहीतरी मेजर रिझन असू शकतं आणि तुमच्यासोबत शेअर केलं होतं मी की तिची सोनोग्राफी पण केली होती आणि त्यामध्ये असं होतं की तिच्या पोटात म्हणजे आतड्यांमध्ये जे आहे ती सूज आली किंवा फूड पॉयझनसारखं जे आहे ते थोडं झालं आहे. मग त्याच्यानंतर आम्ही दवाखान्यात तिला घेऊन गेलो होतो रिपोर्ट वगैरे दाखवून आणि मग ते बऱ्यापैकी औषधी वगैरे घेतल्या आणि तिचं जेवणामध्ये पण ना बरेच बदल केले होते. म्हणजे तिला बाहेरचं तर जवळजवळ देणं खूप कमी करून दिलं होतं किंवा बाहेर जेवलो जरी तर असं चपाती भाजी असंच सगळं द्यायचं. आणि जे जंक फूड आहे चिप्स वगैरे कुरकुरे ते आधीपासून खूप कमी असतात. पण आता बघा 15 एक दिवसापासून असं होतं की तिचं काही दुखत नाहीये आणि लहान मुलांचं असतं असं की नाही मला पाहिजे, तर मग मी तिला आता मध्ये जे होते दोन एकदा जरा असं बिस्किट दिले होते 2-2 3-3 करून आणि मला आता असं झालं की मी नको द्यायला पाहिजे होतं का तिला. किंवा जे जंक फूड आहे चिप्स कुरकुरे हे पण तर म्हणजे खूप कमी प्रमाणात जे आहे ते आम्ही तिला देत असतो. पण तरी पण ना म्हणजे असं मला आता वाटतंय की तिला हे सगळं बंद केलं पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे मुलांचं काय होतं ना पाणी पित नाही मुलं महत्त्वाचं म्हणजे हे मला माहिती आहे, पण आपण किती वेळा टोकायचं. म्हणजे अक्षरशः मी तिला सांगते पिया पाणी पी ग, ती लक्ष देत नाही. आपण तिला पुन्हा सांगायचं 5 मिनिटांनी पिया पाणी पिली का, ती म्हणते हो हो मम्मा पिते, पण ती उठतच नाही. आणि मग आपल्याही डोक्यातून चाललं जातं आणि मग हे अशा पद्धतीने जे आहे ते होत आहे. पण मला असं वाटतं की ह्या व्यतिरिक्त तुमच्याकडे काही बेटर सोल्युशन असेल ना तर मला नक्की सांगा. म्हणजे पोटदुखीवर काही आपण असं घरगुती करू शकतो का, किंवा औषधी पण घेऊन असं होतं की किती औषधी घ्यायच्या. शेवटी असं मला आता रिअलाईज झालं की मागे तिला जेवढा कंटिन्यू औषधी दिला त्याचा जेवढा इफेक्ट होता तेवढं तिला बरं वाटलं आणि आता पुन्हा असं होतंय. म्हणजे जेव्हापासून तो फोन आला ना तेव्हापासून माझ्या डोक्यात हेच फिरतंय की नाही आता तिला जंक फूड द्यायचं नाही आणि आता आम्हाला उद्या निघायचं आहे म्हटल्यावर मी थोडंसं चिप्स कुरकुरे हे सगळं जे होती ती शॉपिंग करून ठेवली होती, कारण आपण गाडीमध्ये दुसरं काय खाऊ शकतो, आपण घरचं जेवण तर नाही बनवू शकत, आपल्याला 2 दिवस जायचं आहे. तर आता मला हे झालंय की पोरगीला आता प्रवासामध्ये द्यायचं काय, पण तरीही तुमच्याकडे असं पोटदुखीचं चांगलं सोल्युशन असेल किंवा याचं रिझन काय हे तुम्हाला माहीत असेल ना तर मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. कुकुल बाळ, माझं कुकुल बाळ बघा, क्युटी पिया. मला पिया एकदा ना मी रडत असताना पिया मला बोलली होती की मम्मा तू रडली ना की रडताना आणि रडल्यानंतर ना तू खूप क्यूट दिसते म्हणे. म्हणजे मला असं झालं होतं की मला एवढं दुःख झालं आहे, मी ढसाढसा रडते आणि माझी पोरगीने काय नोटीस केलं आहे, काय म्हणावं तिने, मम्मा रडू नको, नको रडू मम्मा. तर माझी पोरगी मला म्हणते, काय म्हणते की तू क्यूट दिसतेस मम्मा रडताना आणि रडल्यानंतर. हे बघून मी कशाबद्दल मला रडत होती, मला काय असं सिच्युएशन झाली होती की मी रडण्यापर्यंत पोहोचली, मी सगळं विसरून गेली आणि स्वतः खरंच मी क्यूट दिसते रडताना, ह्या गोष्टीचा मला आनंद होत होता. आणि मला पण पियाला तेच सांगायचं आहे. बघा तुम्हीच बघा, हात काढ बेटा. पिया पण रडताना क्यूट दिसते की नाही? क्युटी पाय. अजून पण पोट दुखतंय? दुखतंय? बाय ग, थम्सअप म्हणजे दुखतं का ग? आता नाही दुखणार यापुढे. पाणी व्यवस्थित प्यायचं आणि ड्राय जे काही जंक फूड आहे, fruit junk food नाही खायचं, ठीक आहे. आज मस्त थोडा आता रेस्ट कर, मस्त जेवण कर, झोपून घे. तिने आज शॉर्ट ब्रेकचा टिफिन पण नाही खाल्लाय, तसंच आणलंय सगळं, काहीच नाही खाल्लं. होऊन जाशील ना पिया व्यवस्थित. मस्त आता थोडंसं खाऊन घे, झोपून घे, उठल्यानंतर तुझं पोटदुखी बंद होऊन जाईल, ठीक आहे. ए क्युटी पाय, क्युटुडी, जायचं ना आपल्याला उद्या? रडतोय तू? नको रडू, नको रडू दे माझ्या पुकळू. चला आम्ही जेवण करतो आणि मग भेटतो आम्ही तुम्हाला. पियाची डायरेक्ट झोप झाली ना की मगच आपण आता एनर्जेटिक पुन्हा व्लॉगमध्ये सुरुवात करूयात, हे की नाही? ठीक आहे, ठीक आहे. थम्सअप तिथेच करते ती, थम्स अप. पिया कशाला काढते उगाच सगळं असं?
ही चावी आहे ना.
तू राहू दे, चावी नसते ती, ह्याच्यात ते दोरा टाकायचं असतं. हा ड्रेस मी एकदा आजीवरून मागवला होता. मी दिसते का?
तर मी आजीवरून मागवलं होतं, तुम्हाला आठवलं असेल. तर याला ना म्हणजे हा मला आहे फिटिंगमध्ये वगैरे व्यवस्थित, पण ना इथे जरा तो लूज होतोय मला. आणि मला किती वेळा असं वाटलं की मी याला घालूया घालूया, पण तो ना नेहमी एकदा मागे पण मी मशीन काढलं होतं, पण माझ्याकडून ना अल्टर करायचा तो राहून गेला होता. आणि आता म्हटलं बस झालं, आता मी हा सोबत घेऊन जाईल. आता थंडी तर एवढी घालणं होईल की नाही माहीत नाही, कारण तो स्लीवलेस आहे, शॉर्ट आहे त्याच्या स्लीव्ज आणि खालून पण तो गुडघ्याच्या थोडा खालीपर्यंत येतो. म्हटल्यावर तो घालून तर होणार नाही, एवढी थंडी आहे. पण मला माहिती आहे जर मी त्याला आता अल्टर नाही केलं ना तर तो माझ्याकडून लवकर घालून होणार नाही, म्हणून त्या हिशोबाने मला घाई भरपूर आहे, पण मी तरी पण त्याला जे आहे ते अल्टर करून घेते. काय चाललंय तुझं?
खेळते.
तर मी का काय पण नाटका. तर इथून फक्त त्याला स्लीव्ज मधून ना असं थोडं थोडं अल्टर करून घ्यायचंय असं, आणि मग झालं. जमलं तर मी ट्राय करेल घालायचं, माहित नाही आता थंडी तर पुण्यामध्येच एवढी आहे, तर तिकडे अजून तिकडे गेल्यावर तिकडे किती थंडी असणार आहे, पण तरी पण हे की नाही मी घालू ना हा ड्रेस. तर बघा मी आता याला थोडा अल्टर केला इथून, पण मला असं वाटतं की अजून एक शिलाई जी आहे ना ती मारली पाहिजे. पण ड्रेस खरंच खूप छान आहे हा, म्हणजे ना कम्फर्टेबल आहे. फक्त एकच गोष्ट आहे त्याची की स्लीव्ज नाहीत, म्हणजे तुमच्यापैकी कोणी स्लीव्ज घालत नसेल ना तर त्याच्यासाठी हा थोडासा प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला असं वाटतंय ना की इथे मी थोडंसं जे आहे ना पण त्याची नेक व्यवस्थित आहे, पण कधी कधी आपण असं खाली ओढतो ना तर तेव्हा जे आहे ना थोडी खाली चालली जाते, म्हणून मला असं वाटतं की एक तिथे बारीक अशी छोटीशी शिलाईन जी आहे हात शिलाईन मारते, म्हणजे मी याला अगदी कम्फर्टेबल वेअर करून घेऊ शकते. बाकी एक शिलाईन मला इथे मारावा लागेल आणि मला माहित नाही तुम्हाला हा किती दिसतो इथे. मी इथे ट्राय करेन की तुम्हाला इथे जे आहे ना असा उभा व्हिडिओ दाखवते, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल. तसं मी मागे पण तुमच्यासोबत शेअर केला होता एक वेळा, तुम्ही बघितला असेल तेव्हा तर. पण छान आहे, कापड पण खूप छान आहे आणि मला असं वाटतं की 600-700च्या अराउंड जी होती ना याची प्राइस आहे. आजीवरून मागवलेला होता मी याला आणि मस्त आहे क्वालिटी. याच्या आधी पण माझ्याकडे एक पीच कलरचा असाच ड्रेस आहे ना, तर तो पण मी आजीवरूनच घेतलेला आहे. एक पिया इकडे दाखव तुझं स्वेटर. तर तुम्हाला सांगितलं होतं ना कालच्या दिवशी, तर तुम्ही हे कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल पियासाठी. आणि हे एक इथे मागे हो जरा, दाखव जरा तुझे जॅकेट दाखव.
याच्यामध्ये अजून कलर आहेत, त्याच्यामध्ये एकच आहे,
हा, तर हे पीच कलरचं होतं आणि ते पीच कलर आणि त्याच्यामध्ये व्हाईट आणि ग्रे कलर आहे.
व्हाईट आणि ग्रे.
आणि मला असं वाटतंय, म्हणजे मी तुम्हाला सांगते आता की आम्ही ठेवतो कुठला आहे. तर हे जे आहे ना म्हणजे हे पियाला ठेवायचंय, हे याच्यासाठी ठेवायचं नाही कारण याची जी कॅप आहे ना मागची तर ती निघत नाही. आणि माझं असं रिझन होतं की हे ना थोडं बारीक आहे असं, म्हणजे खूप जास्त थंडी जर पडली ना मला असं वाटतं की याच्यामधून कव्हर होणार नाही एवढी थंडी, म्हणून मला असं वाटतं की हेच ठेवलं पाहिजे, कारण आता ह्या वर्षी तरी खूप जास्त थंडी आहे, त्यामुळे मला असं वाटतं की हे ठेवावं. बाकी हे ना असं सॉफ्ट आहे, म्हणजे हे घातल्यावर काय होतं ना की असं ते ॲस्ट्रॉनॉट सारखे असतात ना असे खूप जास्त असे फुगलेले, त्यांचा तो काय म्हणतात कॉस्ट्युम असतो ॲस्ट्रॉनॉट सारखा, तसं हे घातल्यावर दिसतं, म्हणून मला हे थोडं आवडत नाही. पण मग आता हे एवढं पतलं आहे त्यामुळे असं वाटते की जाऊ दे याला रिटर्न करावं. आणि पियाला पण हेच जास्त आवडलंय, कारण एकच रिझन, त्याची कॅप फक्त जी आहे ती वेगवेगळी होऊन जाते, हे ना.
आणि याचे पॉकेट आहे ना साईडून आहे, याच्यात एक अशी आहे.
असे छोटे छोटे कारण आहेत आमचे, त्यामुळे आम्ही जे आहे हे रिटर्न करणार आहे आणि आम्ही हे ठेवणार आहे. चला आता तुझं घालून करशील का आजच्या आज तू पूर्ण?
हा करते ना.
मला हे व्हिडिओ संपताना मला हे जॅकेटच घालायचंय म्हणे. म्हटलं ठीक आहे चल मी कॅमेरा ऍडजस्ट करते, आपण दोघं दिसू. चेअर घेतली आहे मॅडमने आणि चेअरवर आम्ही उभे राहिलेलो आहोत. अरे बापरे, माझं थोडंसं जे आहे आमचं जे काही तिकडे बॅगमध्ये घेऊन जायचंय माझं आणि पियाचं आमचं पॅक करून झालेलं आहे. त्यानंतर आमच्या मेकअपचे थोडेफार प्रोडक्ट्स आहेत ते पण माझे पॅक करून झालेले आहे. जमलं ना तर मी तिकडे गेल्यावर तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेल की मी काय काय घेऊन आली असं आणि काय काय आपण घेतलं पाहिजे. थोडा वेगळ्या पद्धतीचा पण व्हिडिओ होईल छान, म्हणून मी आता शेअर करत नाही. आणि मला असं वाटतं की मी दिवसभरापासून बरंच तुमच्यासोबत काही ना काही शेअर केलंय, त्यामुळे मला व्हिडिओ पण काही मोठा होऊ द्यायचा नाहीये. आणि महत्त्वाचं म्हणजे रिझन म्हणजे बऱ्याच गोष्टी आहेत पेंडिंग ज्या करून घ्यायच्या आहे, कारण व्हिडिओच्या नादामध्ये ना हे शूट कर ते शूट कर असं करता करता एवढा वेळ होऊन जातो ना, माझी भांडी पण अजून घासायची पडली, म्हणून म्हटलं जाऊ दे. पियाच्या या मस्त अशा पीच कलरच्या स्वेटरसोबत आणि माझ्या ह्या मस्त अशा ड्रेससोबत जो आहे तो मी माझा आजचा व्हिडिओ ते संपवत आहे. यापुढचे 1 ते 2 व्हिडिओ जे आहेत ते मस्त ट्रिपचे असतील आमचे, सो मेक शुअर करून बघा. म्हणजे काय होतं ना की नेक्स्ट टाइम आम्ही कुठे प्लॅन केला ना तर जास्तीत जास्त शूट करण्याची इच्छा होते, कारण तुम्ही लोक बघितलंच नाही तर त्याचा मला शूट करून किंवा तो व्हिडिओ बनवून पण काही उपयोग नसतो. त्यामुळे बघत जा, लाईक देत जा, चॅनल सबस्क्राईब करत जा, हाईप जे आहे ते मला देत जा, कारण हाईपने असं होतं की बरं वाटतं, अरे वा इतक्या लोकांनी आपल्याला हाईप दिलंय म्हणून, आणि एवढ्यावर आपला व्हिडिओ जो आहे तो हाईपवर गेला, त्यामुळे हाईप पण देत जा. तुला काही एक्स्ट्रा सांगायचं आहे? काहीच नाही.
मला हे सांगायचं आहे की तुम्ही जे आता मम्मी म्हणजे दोघांची लिंक देईल, दोघांच्या दोघांची देशील ना, दोघांच्या जॅकेटची देशील ना?
दोघांची कुठल्या दोघांची? हा दोघं जॅकेटची, हा ह्या जॅकेटचे लिंक्स पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन नाही तर प्रोडक्ट टॅग करणार आहे.
हां हां हां, तर तुम्ही याच्यातून आहे ना, मी म्हणते जर तुमच्याकडे जास्त थंडी पडते आणि जर दुरून बघताय आणि जास्त थंडी पडते तुम्ही हेच अफोर्ड करा.
ओके ओके, अफोर्ड करा आणि हेच तुम्ही बाय करा.
Afford
no no afford करू शकतात म्हणजे ज्यांचं समज की एखाद्याची कॉस्ट आहे,
अफोर्ड करू शकता. जर तुम्हाला ते आवडले तर ते घ्या, हे आवडलं तर हे घ्या.
ओके तुम्ही हे अफोर्ड करू शकता तर तुम्ही हे घ्या, आणि ते अफोर्ड करू शकता तर तुम्ही ते घ्या, कारण हे थोडं महाग आहे ते थोडं स्वस्त आहे, हो की नाही? आणि जसं पियाने सांगितलं की थंडी जर तुमच्याकडे खूप जास्त असेल तर मग तुम्ही हे अफोर्ड करा, म्हणजे हे बाय करा. ओके, लिंक तुम्हाला कुठे मिळतील?
डिस्क्रिप्शनमध्ये.
डिस्क्रिप्शनमध्ये. चला मग व्हिडिओचा एंड करायचा का? भेटूयात मग आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. सकाळी सकाळी लवकर उठून बरीच तयारी करायची आणि सगळं तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. सो चला मग take care friends and bye.
आणि Bye.
किती क्यूट आहेस ग तू,
खूप जास्त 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 क्यूट.
जास्त जास्त क्यूट ना, माझं बच्चा. छान वाटतंय तुला हे, जाऊ दे, कम्फर्टेबल राहशील मस्त. साहिबा नींदे बिंदे आए ना, रातें काटी जाए ना, तेरा ही ख्याल दिन दिन रैन आता है. साहेबा समंदर, असं करूयात, असं करूयात, साहेबा समंदर तेरी आंखों में बह गए.